रेश्मा क्रिएशनमध्ये रेश्मा क्रिएशनमध्ये माझा सर्वांना नमस्कार. तर आज आपण बोलूया स्त्रियाविषयी. स्त्रिया स्त्रिया आज धाडसी झालेल्या आहेत. त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत व भरपूर शिकलेल्या आहेत. त्याच्यामुळं ते त्या स्वतः कमवतात आणि कमवतात, त्याच्यामुळे त्या नवऱ्याची गुलामगिरी ऐकून घेत नाही. काही वेळेस नवऱ्याला वाटतं की सर्व आपल्या पुढे पुढे करावे, आपल्याला पाणी आणून द्यावे, आपल्याला चहा करावा, हे बरोबर आहे. पण त्या आता स्वतःही नोकरी करू लागल्यामुळं त्यांनाही गरज आहे की त्यांना पण कोणीतरी द्यावे. तर पुरुषांनी एकामेकाला, नवरा बायकोंनी पण एकामेकांना मदत करावी. आणि प्रत्येक गोष्टीत म्हणजे बाया आता इतक्या धाडसी झाल्यात की पहिल्या इतक्या त्या पहिल्या स्त्रिया काही झालं तर म्हणजे आपलं प्राण संपवत होत्या. म्हणजे काही जरी हे झालं, पुरुष बोलला तर त्या मनाला खूप लावून घेत होत्या. पण आता स्त्री इतकी धाडसी आहे, ती त्याला बरोबर उत्तर देऊन ती आपलं जीवन जगू शकते, मुलं सांभाळू शकते किंवा धाडसापणाने ती वागू शकते. हे बरोबर आहे. कारण कारण आज ते कलकत्त्यात घडलेले इंजिनियरनी स्वतःचा प्राण संपवला. म्हणजे पुरुष इतका भेकट व्हायला लागला आहे काही काळाने. तो बाईच्याच खरं जीव, बाईच त्याची हे असती, पाठीमागे असती, तेव्हाच तो पुढे जातो किंवा स्वतः तो <clears throat> पुढे जाण्याचे धाडस त्याच्यात नसतेच नसतेच. कारण पहिली स्त्री ही थोडी गरीब होती आणि ती गुलामाला बळी पडत होती, कारण तिला बोलायचे असूनही बोलता येत नव्हते. सासू सासऱ्यांचा धाक, दिराचा धाक, नंदेचा धाक, अशा प्रकारे ती सर्व कामे, जरी ती आजारी असली तरी बळजबरी करायची. पण आत्ताची स्त्री धाडसी, ती स्वतःचा पैसा स्वतः आणते. पैसा जरी आणला तरी नवऱ्याची गरज नाही अशी नाही, नवरा पण लागतो, पण ती त्याला त्याला दोन हात करते. म्हणजे प्रत्येक गोष्टीला ती बरोबर उत्तर देते आणि ती धाडसी राहते. प्रत्येक वेळेस ती हात पसरत नाही पैशासाठी. स्वतःच्या काही वस्तू घ्यायच्या असल्या तर पहिल्या बायांना काय व्हायचं प की स नवऱ्याजवळच हात पसरावा लागायचा. काही न शिक्षण कमी पडायचं, मुलींना शिकवायचे नाही. पूर्ण लोक वेडे होते की मुलीचे शिक्षण नाही, तिला शाळेत घालायची नाही, तिला कॉलेजमध्ये जाऊ द्यायचे नाही. अशा गोष्टींनी पूर्वीचे लोक खूप अडाणी होते. आणि आत्ताचे म्हणजे स्त्री शिकलीच पाहिजे आणि मुलीचा बाप तर अतिशय शहाणा झाला. त्यामुळे मुलीच्या डोक्यावर तो परिणाम व्हायचा. तो तो लग्नाच्या बाबतीत त्यांच्या खूप मागण्या झाल्यात. हे मात्र बरोबर नाही. जे असन ते तुम्ही त्या मुलाला वय त्याचं पंचवीस तीस असतानाही स्वतःचं घर बंगला कसं होऊ शकेल? तुम्ही जोडीनेही काहीतरी केलं तर त्याचं काहीतरी होऊ शकन. म्हणजे दोघांनी एकमताने नोकरी करून पैसा कमावला व घर बंगले बांधले तरच होऊ शकेल ना, की लगेच त्याचा बंगला पाहिजे. आणि तुम्ही शेती तर करणार नाहीच, मग तुम्हाला शेतीतलं आवडत नाही, सरकारी दवाखाना आवडत नाही, मग तुम्हाला शेतकरी शेती कशाला पाहिजे? नोकरदार पाहिजे. लगेच कुणी नोकऱ्या ठेवल्यात? मुलींनो विचार करा, वयातच लग्न करून घ्या. तुम्ही खूप धाडशी आहे, तुम्ही खूप शिकलेले आहे, तुम्ही नवऱ्याच्या बरोबरीने काम करा आणि दोघं मिळून जे आहे ते उभं करा. घर दार बंगला काय तुम्हाला घ्यायचं ते घ्या, गाडी. पण एकट्यावर मुलावर भार टाकून काय उपयोगी? तो मुलगा लग्न जमत नाही, याप्रमाणे व्यसनाधीश होतो आणि मग काय उपयोग? लग्न तर राहतील, मुली पण तशाच राहतील आणि मुले पण तसेच राहतील. म्हणून थोडासा विचार करा. मी काय सांगते, तुम्ही लग्न करा, लग्न शिकलेल्याच मुलाशी करा व्यवस्थित, की जो तुमचा तुमचा जोडीदार व्यवस्थित बनू शकेल. एकामेकाच्या साह्याने तुम्ही घर उभारू शकाल, गाडी घेऊ शकाल आणि तो पण मुलगा तुम्हाला म्हणजे तुमच्यासारखाच पाहिजे. म्हणजे तुम्ही तसा शोधून घ्या. नोकरी नसेल तर लागेल किंवा लागलेली असेल तर ती आत्ता लागली असेल तरी तुम्ही त्याच्याबरोबरीने काम करा. दोघांचाही पैसा मिळून काही पण उभं उभं राहतं. पण मुलगा फक्त व्यसनाधीश नको आहे, त्याच्यासाठी तो योग्य पहा, योग्य वेळेस लग्न करा आणि लहान वयातच लग्न करा. मोठं झाल्यावर मूल होणं हे अवघड होऊन बसतं आणि तुम्ही जे कराल त्याच्यामुळं <clears throat> तुम्हा तुमचे मुलबाळही सासू एखाद्या वेळेस सांभाळून तुम्हाला नोकरी करायला चान्स मिळेल आणि तुम्ही आणि नवऱ्याने मिळून उभं केलेले हे दोघांचंही राहील. त्या अशी आशा करा की आपण दोघं मिळून करू, पण अशी नका करू की त्याचा बंगला पाहिजे, त्याला गाडी पाहिजे, असं तो तेहतीस व तीस वर्षात कसं उभं करू शकेल हे तुम्ही लक्षात घ्या आणि एवढ्या मोठ्या अपेक्षा करू नका. माझा व्हिडिओ आवडल्या आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व काही चुकल्यास माफ करा.